उत्सुकतेचं ठरणार आहे. बघूयात याच मतदारसंदर्भातला एक रिपोर्ट.
वरळी मतदारसंघ. या मतदारसंघात जसे उंचच उंच टॉवर्स आहेत तितका झोपडपट्टी असलेला परिसर. या मतदारसंघात SRA प्रकल्प, बीडीडी चाळीचा विकास, कोळीवाड्यांचा विकास, वरळी डेअरीच्या जमिनीचा विषय हे मुद्दे या विधानसभा निवडणुकीत कळीचे ठरणार आहेत. गृहनिर्माण राज्यमंत्री आणि या मतदारसंघाचे आमदार म्हणून सचिन अहिर यांनी या सगळ्या विषयांवर केलं तरी काय असा प्रश्न विरोधक विचारतायत.
प्रश्न असा आहे की गेले 15 वर्ष त्या विभागाचे आमदार आहेत. नुसते आमदार नाहीत तर त्यांच्याकडे 5 वर्ष रिपेरिंग बोर्डचे ते चेअरमन होते, सभापती होते. नंतरचे 5 वर्ष ते गृहनिर्माण मंत्री आहेत. काय काम केलं ते तरी दाखवा. केंद्रात सत्ता त्यांची होती, राज्यात सत्ता त्यांची आहे.
सचिन अहिर मात्र आपण केलेल्या कामांची यादीच वाचून दाखवत आहेत. मी कामं करत असतो आणि त्यामुळेच विरोधक माझ्या विरोधात काही ना काही नवनवे मुद्दे शोधून काढत असतात अशी प्रतिटीका अहिर करतायत.
लोकांना माहीत आहे की कोणी काय केलेलं नाही केलं आणि शेवटी जनता जनार्दन आहे, ते तेच ठरवतील. विरोधकांची बोलण्याची भूमिका आहे, त्यांच्याकडे काय मुद्देच राहिले नाही आहे. दरवर्षी नवीन मुद्दे घेऊन ते पुढे येताना पाहतायत आणि अवघ्या 4-5 वर्षामध्ये मला हे मंत्रिपद मिळाल्यानंतर एवढ्या मोठ्या प्रमाणावरती का होईना विकास कामाला चालना आणि सुरुवात देण्याचं काम केलेलं आहे.
गेल्या 15 वर्षांपासून सचिन अहिर वरळी विधानसभेचं प्रतिनिधित्व करतायत. यावेळेस त्यांच्यासमोर कडवं आव्हान आहे ते शिवसेनेचं. बीडीडी चाळींचा मुद्दा आणि SRA scheme हे मुद्दे या विधानसभा मतदारसंघात कळीचे ठरणार आहेत.
आता मतदार राजा विद्यमान आमदारांना पुन्हा पसंती देतो की परिवर्तनाच्या बाजूने कौल देतो हे महिन्याभरात स्पष्ट होईल. व्हिडिओ जर्नालिस्ट गणेश काळेसह विवेक कुलकर्णी, IBN Lokmat, Mumbai.
आणि यानंतर वेळ झाली आहे सकाळच्या बातम्यांमध्ये एका ब्रेकची. ब्रेकनंतर पाहूयात.